विधान परिषदेच्या अकरा पैकी नऊ जागा जिंकून भाजप शिवसेना अजित पवार गट या महायुतीने शुक्रवारी दणदणीत विजय मिळवत महाविकास आघाडीला मोठा धक्का दिलाय. महायुतीचे उमेदवार अजितदादा गटाचे राजेश विटेकर तेवीस मतांनी यांचा विजय झाल्याबद्दल परभणीत प्रताप भैया देशमुख व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट कार्यकर्त्यांच्या वतीने भव्य फटाके फोडून जल्लोष करण्यात आला.
कोटा नसतानाही दोन्ही उमेदवार निवडून आणू शकतेत. हे फक्त काम महाराष्ट्रात जर कोणी करू शकतंय तर त्याचं नाव आहे अजितदादा पवार. आणि परभणी शहरात आम्ही प्रतापभैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आणि यानंतरही आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून राजेश दादांना अजून जास्तीत जास्त पद्धतीनं कसं परभणी जिल्ह्यात पोहोचवता येईल याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू. आणि तुम्हाला या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून हे सांगू शकतो की लोकसभेचं यश हे महाविकास आघाडीचं यश नाही आहे. याच्यामध्ये मराठा आरक्षण, संविधान बचाव आणि मुस्लिम बचाव याच्यामुळं महाविकास आघाडीला यश भेटले. त्यांनी जास्त हुरळून जाण्याचं काम नाही. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत कळल.
राजेश दादा विटेकर साहब जो है तो विधान परिषद के आमदार हो चुके हैं. इस वजह से आज जो अल्पसंख्यक की जानिब से प्रताप भैया के नेतृत्व में हम जो है तो शिवाजी चौक पे आज फटाकड़े बजाकर जो है तो हमारी खुशी का इजहार किया. और अजित पवार अजित दादा ने जो हमको लोकसभा में जो वचन दिया था कि राजेश दादा को हम जो है तो एम एल सी देंगे, अजित दादा ने अपना वादा पूरा निभाया.
ते देशाचे नेते माननीय अजितदादा पवार यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आज राजेशदादा यांना विधान परिषदेवर घेतलं त्याबद्दल सर्वच आमच्या नेत्यांचे, राष्ट्रवादीच्या नेत्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी परभणी शहरामध्ये प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी चौक येथे अजितदा आपलं राजेशदादा विटेकर यांना आमदारकी भेटल्याबद्दल आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आनंद उत्सव साजरा केला.
अजितदादा पवार यांनी जो शब्द दिला होता तो त्यांनी पूर्ण केला आणि राजेशदादा विटेकर यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आणले आणि त्यानुसार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसची सर्व टीम, सर्व सेलचे अध्यक्ष यांनी इथं आनंदोत्सव साजरा करत आहोत.